युट्यूब चॅनलमध्ये सर्व दर्शकांचे स्वागत आहे. आज आपण अ, विडणी वॉर्ड क्रमांक पाच या ठिकाणी जी विविध विस विकास कामे चाललेली आहेत या ठिकाणी अ, ग्रामपंचायत सदस्य सौ मनीषा दीपक नाळे यांचे अ, पती श्री दीपक नाळे यांच्याशी आपण बोलतो आहे. नमस्कार, प्रगती चळवळ यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अ, सर्व दर्शकांच्या वतीनं मी स्वागत करतो आहे.
नमस्कार.
आज अ, वॉर्ड क्रमांक पाचमध्ये जी विकास कामे चाललेली आहेत त्याबद्दल नेमकं काय सांगाल?
हं. अ, माननीय श्री विडणीगावचे लोकनेते सरपंच सागरजी अभंग साहेब यांच्या नेतृत्वाखाली ही विकास कामं चाललेले आज आपल्याला दिसून येतात. गेली बरेच वर्ष या रस्त्याचं काम रखडलेलं होतं, पण अ, लोकनियुक्त सरपंच यांच्या ने अ, यांच्या वतीनं प्रथमतः या रस्त्याची अ, मंजुरी मिळाली आणि मंजूर झाल्यानंतर काम सुरू झालं. काम पूर्णत्वास गेलेलं असून आज या ठिकाणी रस्त्याच्या कडेचं गटराचं काम उत्कृष्ट दर्जाचं चाललेलं आपल्याला दिसत आहे. अतिशय चांगल्या प्रतीचं काम या ठिकाणी रस्त्याचं व गटराचं केलेलं अ, दिसून येत आहे.
अ, हे ड- गटर अतिशय रुंद दिसतंय पलीकडच्या साईडला, म्हणजे इथून एक खूप मोठ्या प्रमाणात पाणी खाली जातं का?
अ, नाही आहे, ही दोन फुटाचं गटर होणार आहे. अ, साधारण अ, बंदिस्त म्हणजे ओपनच गटर आहे, पण दोन फुटाचं गटर इथं होणार आहे.
दोन फुटाचा आहे, म्हणजे पाण्याचा जो निचरा आहे तो वरून येणारा जास्तीत जास्त व्हावा हा उद्देश आहे का त्याच्यात?
जास्त तुम्हाला खोदलेलं दिसतंय, पण ते नंतर अ, पावसाळ्यामध्ये जे पाणी या ठिकाणी वाहतं, उतार इकडं ढाळ असल्यामुळं पाणी वाहतं आणि ते पाणी गटरातून एक वन साईड जावं, मग सगळीकडे पसरण्याची वन साईड जावं हा उद्देश या गटरामागचा आहे.
हां, जावं. अ, खूप मोठ्या अ, म्हणजे आकाराचं हे गटर आपण इकडे बघू शकतो. आणि हा जो रस्ता आहे मला वाटतं इकडून पुढे सुद्धा गटर असेल, हे अगदी कडेपर्यंत
हा पुढे गटर होणार आहे, फक्त बंदिस्त गटर या ठिकाणी होणार आहे.
बंद दिसतं का?
अ, गरज आहे तिथं चेंबर ओपन केले जाणार आहेत आणि त्या ठिकाणी हा आणि त्या ठिकाणी मग अ, पाणी सोडण्यात येणार आहे चेंबरमधून, चेंबरच्या मार्फत, चेंबरच्या माध्यमातून गटरात
अच्छा, गरज आहे तिथेच गरज चेंबरच्या माध्यमातून. इकडे पुढे एक विहीर आहे, त्या विहिरीमध्ये हे पाणी जाणार आहे का?
नाहीये. विहिरीपासून अलीकडे एक पाईप टाकलेला आहे, रस्त्याला क्रॉस केलेला आहे आणि त्या पाईपमधून ते पाणी साईडला काढलेलं आहे.
बर, क्रॉस केलेलं आहे, साईडला आहे.
ते पाणी थेट वडेला मिळणार आहे, चारीला पाणी जाणार आहे.
अ, खाली चारे आहे तिकडे जाणार ते पाणी.
ते उतार आहे त्या दिशेने जाणार आहे.
मग तिकडे खाली खाली हे डांबरीकरण जे आहे ते तिकडे पण झालेलं आहे,
तिकडे डांबरीकरण चालू होतं काम, पण काही कारणास्तव ते बंद पडलेलं आहे. ते काम ही चालू होणार आहे पुढल्या आठवड्यामध्ये आणि काम पूर्ण झाले की त्याच्याकडे नाही गटर असे निघणार आहे.
गटर असं निघणार आहे. काय सांगाल, अनेक वर्ष हा आपला वॉर्ड क्रमांक पाच जो आहे तो विकास कामापासून वंचित होता आणि लोकनियुक्त सागर अभंग सरपंच आल्यानंतरच ही विकास कामं गतीला का लागलीत?
हम्म. कसं आहे, एक विकासोन्मुख नेतृत्व या ठिकाणी विडणीला लाभलेलं आहे आणि ते विकासोन्मुख नेतृत्व आहे माननीय लोकनियुक्त सरपंच सागरजी अभंग साहेब आणि त्यांच्याखाली काम करणारे आम्ही सर्व मंडळी. ते सांगतील त्या पद्धतीने काम अतिशय, आम्ही सांगेल त्या पद्धतीने अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी ते देताना आम्हाला दिसून येतात. आणि इथून पुढे फार सुंदर अशी कामं या ठिकाणी पाच नंबर वार्डमध्ये होणार आहेत. पहिलं रस्त्याचं काम होतं, रस्त्याचं काम पूर्णत्वास गेलेलं आहे आज या ठिकाणी. त्यानंतर ला-, रस्त्याच्या बाजूने जे पथदिवे आहेत, लाईटची सुविधा होणार आहे. तारा अधूनमधून गेले ते रस्त्याच्या कडेने आम्ही केबल ओढणार आहे आणि केबलच्या माध्यमातून रस्ता प्रकाशमय आम्ही करणार आहे. म्हणजे
अ, हे पुढील भविष्यातील नियोजन आहे ते तुम्ही लोकनियुक्त सरपंच यांच्या नेतृत्वाखालीच करणार म्हणताय.
हां, त्यांच्या नेतृत्वाखाली जे काम होणार आहे.
अजून अजून नेमकी कुठली विकास कामं तुम्ही ह्या माध्यमातून करणार आहे?
अ, यामध्ये आम्ही जी एंट्रीची कमानी आम्ही घेणार आहे, अ, आभार कमान, सुस्वागतमची कमानी आम्ही घेणार आहे, अ, रस्त्याच्या सुरुवातीलाच.
आभार, सुस्वागत आहे. बर.
हे एक उद्दिष्ट आमचं आहे.
ह्या वॉर्ड क्रमांक पाचमध्ये अजून काही नागरिकांचे प्रश्न आहेत का जे तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मांडू शकता, मांडू इच्छिता?
हां, ना नागरिकांचे भरपूर प्रश्न आहेत, ते सोडवण्याचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न करत आहोत. प्रश्न येतच राहतात, त्या उत्तरे आणि मार्ग निघतच राहतो. जे काही प्रश्न येतील ते आम्ही सोडवण्याचा शंभर टक्के प्रयत्न करणार आहोत या ठिकाणी.
हां, निश्चितपणे आपण हे बघू शकतो, प्रेक्षकांना मी दाखवतो इकडे खूप चांगल्या पद्धतीचं जे गटाराचं काम आहे, ह्या ज्या पाईप्स आहेत आणि ह्या जे सी बीच्या माध्यमातून हे सगळं जे काम आहे आपण बघू शकतो. तुम्हाला मी दाखवतो कशा पद्धतीनं हे काम चाललेलं आहे आणि हे काम कॉन्क्रीट करून त्याच्यावरती अशा पद्धतीच्या ज्या पाईप्स आहेत त्या आपण बघू शकतो. ह्या पाईप्स टाकण्यात येणार आहेत आणि त्यानंतर हे जे पाणी आहे ते पाणी आपण खाली बघू शकतो, त्या विहिरीच्या अलीकडनं अशी पाईप साईडला टाकून खाली चारीपर्यंत ते पाणी जाणार आहे. अतिशय उत्कृष्ट पद्धतीचं काम ह्या लोकाभिमुख नेतृत्व सागर अभंग यांनी केलेलं आहे.
खरं तर
हे जे काम आहे ह्या कामाचा निधी ग्राम लोकनियुक्त सागर अभंग यांनी आपल्यापर्यंत पोहोचवला, त्या माध्यमातून तुमचं हे काम चालू आहे.
हां
लोकांचा अतिशय चांगल्या प्र पद्धतीचा प्रतास प्रतिसाद तुम्हाला मिळतोय इकडे.
हो,
नेमकं काय सांगाल अजून ह्याबद्दल?
मला एकच सांगावंसं वाटतं की प्रथमतः मी पाच नंबर वार्डमधल्या जनतेचं, मतदार बंधूंचा आभार मानतो की त्यांनी मला पाच वर्ष काम करण्याची या ठिकाणी संधी दिली. माझ्यातला त्यांनी एक चांगला गुण काहीतरी बघितला आणि त्यानुसार मला त्यांनी मतदान केलं आणि मी निवडून आलो. प्रथमतः त्यांचं मी आभार मानतो आणि त्यांनी सहकार्य केलं म्हणून ही विकास कामं चालू आहेत आणि पूर्णत्वासही जात आहेत. त्यांचं पुन्हा एकदा मी पाच नंबर वार्डमधील जनतेचं, मतदार बंधूंचा आभार मानतो आणि लोकनियुक्त सरपंच माननीय श्री सागरजी अभंगसाहेब व सचिनजी अभंगसाहेब ग्रामपंचायत सदस्य विडणी यांचंसुद्धा मी मनापासून धन्यवाद आणि आभार मानतो.
धन्यवाद. आपण प्रगती चळवळ यूट्यूब चॅनलवरती व्यक्त झालात, तुमचे खूप खूप आभार आहेत.
धन्यवाद साहेब.